हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज सकाळी सकाळी व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि इथे मी रोहिणीसाठी टिफिन बनवत होते. सहा वाजले असतील कदाचित, कारण साडेपाचला उठले होते आणि त्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. तर मी आज भाजी कुकरला लावली होती, जेणेकरून पटकन होईल. कढईमध्ये जर शिजवायला घेतली तर त्याला बराच वेळ लागतो आणि सगळं डबा वगैरे रेडी करून त्यानंतर मी रोहिणीतला उठवत असते, म्हणून मग मी पटकन कुकरलाच भाजी लावली. गिलक्याची भाजी केली होती. खरं ती कढईत पटकन होते, पण तरी मी तिला कुकरमध्ये वाफायला लावली होती आणि पो चपाती करून घेत होती. तर त्याला दोन टिफिन द्यावे लागत असतात. एक भाजी चपातीचा टिफिन असतो आणि एक्स एक्स्ट्रा काहीतरी त्याला टिफिनला द्यावं लागत असतं. तर मी इथे ना आज त्याला चपातीच देणार आहे दोन्ही टिफिनमध्ये, कारण काय होतं ना, दोन दोन टिफिनमध्ये रोज रोज काय द्यायचं ना अजिबात सुचत नाही. आपण एक दिवस काहीतरी छान बनवून देऊ शकतो किंवा आठवडाभर देऊ शकतो, पण रोज रोज मुलांना काय टिफिनमध्ये द्यायचं अजिबात सुचत नाही. तर तरी मी त्याला एक दिवस रव्याचे आप्पे, एक दिवस ढोकळा, एक दिवस पोहे असं बनवून देत असते. पण आज मी चपाती बनवली होती. दोन चपात्या करून घेतल्या होत्या, जेणेकरून एक चपाती मोठ्या टिफिनला आणि एक चपाती आहे ती छोट्या टिफिनला देईल. तर भाजी ही इथे तयार होती, झालेली होती. कुकरला केली म्हणून ती पटकन मोजून पाच मिनिटात ती भाजी झाली होती. फोडणी दिली आणि लगेच कुकर लावून घेतला, पाच मिनटं वाफवून घेतली आणि भाजी तयार झाली. मी मोस्टली सकाळी जेव्हा पण रोहिणीतला भाजी चपाती देते तर भाजी ही मी कुकरलाच लावून घेत असते, जेणेकरून ती पटकन होईल. कढईमध्ये करत नाही आणि खूप वेळ असला तर ठीक आहे, आहे वेळ तर मग मी कढईमध्ये सुद्धा करते, असं नाही. पण कुकरला केली होती आज पटकन होण्यासाठी. तर इथे ना मी रोहिणीतला फॉईल पेपरमध्येच नेहमी चपाती देत असते, कारण हवाला हवे आला ना चपाती जर ह हवा लागली तर अशी कडक होते, मग ती त्याला खाता येत नाही आणि मग तो जेवतही नाही, तशीच चपाती घेऊन येतो. तर मी त्याला नेहमी फॉईल पेपरमध्ये आणि तुकडे करून देते, कारण त्याला अजून पण चपातीच्या आपापल्या हाताने तुकडे करता येत नाही. ए आणि आले तर मग त्याला खूप वेळ लागतो, जवळजवळ तुकडे करून खायला ना तो एक तास घेतो एक चपाती खायला, म्हणून मग मी नेहमी त्याला तुकडे करून देते, तर ती त्याला पटकन खाता येते. तर एक एक चपाती चे तुकडे करून मी टिफिनमध्ये ठेवल्या होत्या मोठ्या टिफिनला, आणि एका चपी चपातीला मी त्याला पीनट बटर आहे ते लावून दिलं होतं त्याला, तेही आवडतं. चॉकलेट फ्लेवरचं पीनट बटर आहे, तर मी एका चपातीला ते लावून दिलं होतं त्याला. तर त्याला ते खूप आवडतं, पण मी त्याला सारखं देत नाही, अधूनमधून देत असते कधीतरी की चपातीच द्यायची आहे तर मग काय लावायचं. सॉस देण्यापेक्षा पीनट बटर हा मला वाटतं की बेस्ट ऑप्शन आहे. तर एका चपातीला मी पीनट बटर लावून दिलं होतं. आणि भाजीचा गॅस मी बंद केला होता आधी, पण त्यात काय झालं ना, थोडंसं पाणी वाफवताना ना मी थोडं पाणी घातलं होतं, तर गिलक्याला आधीच पाणी सुटतं आणि त्यात मी थोडंसं पाणी घातलं तर ते जास्त पाणी झालं. तर मी गॅस फुल केला आणि ते जे त्यातलं पाणी होतं पूर्ण शिल्लक ते पूर्ण आटवून घेतलं आणि मग टिफिनला दिलं. तर टिफिन वगैरे सगळा रेडी केला, बॉटल वगैरे सगळं मी त्याचं बॅग पॅक करून रेडी ठेवते आणि मग त्याला उठवत असते. चहा पिऊन दूध पिऊन रेडी होता तो. आणि इथे ना त्याच्या डोळ्याला ना खीरपुडी झालेली होती. आता इकडं काय म्हणतात ना मला माहीत नाही, पण आमच्याकडं खीरपुडी म्हणतात. तर डोळ्याला त्याला ना पुडी झालेली होती. तर मला सकाळी सकाळीच दिसली, त्याचा डोळा एकदम थोडासा पापणी नाही का ती थोडी जाड वाटत होती. तर मी म्हटलं काय झालं बघूया, आणि तो सारखा चोडतही होता. मग बघितलं तर त्याला ते तिथं पुडी झालेली होती. आणि इथे आता आणि काय होतं ना, आपापली मुलांना खरं तर आपापलं करायला सगळं शिकवलं पाहिजे. पण काय होतं, आपापलं करायला दिलं तर मग खूप वेळ लागतो त्याला. आणि रोनित खूप हळूहळू टाइमपास करत, आणि जर आम्ही त्याचे सगळं आवरून दिला ना तो अवघ्या दहा मिनिटात रेडी होतो. त्याला फार असं काही त्रास देत नाही तो. उठतो, त्याची आंघोळ घातली, पटकन कपडे घालून, म्हणजे आपल्यालाच करावं लागतं, तर तो दहा मिनिटात रेडी होतो. आणि आपापलं केलं तर मग एक तासातही तो रेडी होणार नाही. तर मिस्टरांनी त्याला शूज वगैरे घालून दिले, सॉक्स शूज तेच घालत असतात रोज, त्यांचंच असतं. आणि शाळेत गेला होता. आणि शाळेत गेल्यानंतर इथे ना मी आदल्या दिवशी रात्री कपडे मशीनला लावले होते. कारण काय झालं, वट्ट पौर्णिमा होती आदल्या दिवशी आणि मी तो व्हिडिओ बघितलाच असेल आदल्या दिवसाचा. तर मी तिकडं गेले होते. सकाळी मी गडबड गडबडमध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक आणि परत भांडी वगैरे सगळं सगळं आवरून जायला मला खूप वेळ झाला होता. तर कपडे राहिले तसेच होते. आणि तिकडनं आल्यानंतर ना खूप थकली होती. असं उपवास होता, उपवासाचं तर काही जाणवलं नाही. आल्या आल्या छान पुरणपोळीचं जेवण वगैरे केलं होतं. पण त्यानंतर ना असं काही करावं वाटलं नाही. बसून होते, काही नंतर काहीही काम केलं नव्हतं, व्लॉगही केला नाही मी. त्यानंतर आरामात बसून होते. तर कपडे होते तसेच राहिले होते, तर मी ते रात्री मशीनला लावले होते आणि वेळ झाला होता, तर ते मशीनलाच होते. मी वाळत घालायला टाक म्हणजे वाळत घातले नव्हते. तर आधी मी सकाळी उठल्या उठल्या ना कपडे मशीनला लाव जे मशीनला लावले होते ते वाळत घातले. रोनित शाळेत गेल्या गेल्या मी आधी ते वाळत घातले आणि स्वतःचं आवरून घेतलं. आवरून घेतल्यानंतर पूजा वगैरे केली. साडी माझी होती तशीच पडलेली होती, त्याची घडीही मी आदल्या दिवशी केली नव्हती. मी म्हटली ना की मी तिकडनं आल्यानंतर काहीही केलेलं नव्हतं, होता पसारा तसाच ठेवला होता, फक्त कपडे होते ते त्या गडबड होती म्हणून मशीनला लावले होते. आणि इथे ना सकाळी रोनितला जेव्हा मी दूध द्यायचं होतं म्हणून पिशवी ना पॅकच होती, कारण दोन लिटर दूध आणलं होतं मी वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी. आणि आणल्यानंतर ना मी दूध ग एकच पिशवीतलं दूध गरम केलं होतं आणि एक पिशवी तशीच ठेवली होती. तर ते काय झालं, ती पिशवी तशीच राहिली आणि वटपौर्णिमेच्या दिवशी लक्षात आलं नाही, ती पिशवी तशीच राहिली आणि जे दूध होतं ते वापरलं गेलं होतं एक लिटर, ते ओके होतं. आणि सकाळी सकाळी मग मी ते दूध जे होतं पिशवी जशीच फ्रीजमध्ये राहिली होती ती काढून घेतली बाहेर आणि गरम केलं तर बघितलं तर ते दूध फाटलं होतं, खराब झालेलं होतं. तर त्याचंच पनीर मी करून घेतलं होतं. सकाळी सकाळी जेव्हा रोनित गेला तेव्हा मी त्याला रुमालात गुंडाळून तसंच ठेवलं होतं. आणि जोपर्यंत आवरून झालं ना ते फार सेट झालं नव्हतं, त्या आधीच मला मी त्याला काढून घेतलं होतं. पण बऱ्यापैकी झालं होतं. एक लिटर दुधाचं एवढंच पनीर झालं होतं असो. तर त्या पनीरची भाजी मी रोनितला करून देईल किंवा भुर्जीसारखं करून देईल. भाजी तर शक्य नाही मला नाही वाटत, कारण ते सेट झालेलं नव्हतं आणि मी त्याआधीच तो रुमाल काढून घेतला होता, म्हणजे त्यातनं ते पनीर काढून घेतलं होतं. तर त्याची भुर्जीच करून देईल रोनित आल्यावर, त्याला पनीर असंही खूप आवडतं. आणि त्यानंतर ना सकाळी गिलक्याची भाजी केली होती, तर ती पुरेशी नव्हती, ती थोडीशीच होती. खरं मी काय करते ना, रोनितला जर सकाळी टिफिन द्यायचा असला आणि भाजी पोळी जर बनवली तर मी पोळ्यांचं पीठ तेव्हाच मळून घेते पूर्ण वेळाचं आणि भाजीही करून घेते सकाळीच. जर एकच भाजी करायची असली तर मग सकाळीच भाजी वगैरे करून घेते आणि त्यानंतर मग असंच काहीतरी पातळ भाजी वगैरे ते करून घेत असते. तर सकाळी गिलक्याची भाजी केलेली ती पुरणार नव्हती म्हणून मग मी इथे वरण भात लावला होता कुकरला. आणि आज मी डब्यात वरण भात लावला होता. मी मोस्टली डब्यामध्ये लावत नाही, कारण ना मला माहीत नाही कुकरमध्येच लावलेला वरण भात जास्त आवडतो. पण मी आज असं ठरवलं की कुकरलाच लावूया, पण एकाच याच्यामध्ये होऊन जाईल. खरं तर ते सोपं असतं, गॅसही वाचतो, पण असो मग मी आज बऱ्याच दिवसांनी कुकरमध्ये लावला होता. आणि प्रॉब्लेम असा आहे की जो माझा मोठा कुकर आहे ज्याचे डबे आहे त्याचं ना झाकणाचं जे हँडल असतं पकडायचं ते नव्हतं, म्हणून पण मी फार जास्त तो कुकरही वापरत नाही. पण आज काढला होता डब्यात कुक लावायचं होतं म्हणून.
आणि एका बाजूला ना मी चवडी लावली होती, जी सुकी चवडी येते ना ती शिजवायला टाकली होती कुकरमध्ये. मी भिजवलेली नव्हती आदल्या दिवशी, मी डायरेक्ट तिला कुकरलाच लावलेली होती. आणि जोपर्यंत चवडी शिजत होती तोपर्यंत जे भांडे होते, चहाचे भांडे होते, जे सकाळच्या स्वयंपाकाचे भांडे होते तेही मी आवरून घेतले. पूर्ण सगळे भांडे आवरून घेतले होते. कणिक मळलं होतं त्याचीही टोपली म्हणजे मी टोपलीत भिजवून घेत असते, तर ते कणिकही मी बाजूला काढून तेही धुवून घेतलं. आणि ताटही पूजेचा तसाच होता, मी अजिबात त्याला आवरलेलं नव्हतं किंवा काढलेलं नव्हतं. तिकडनं आले पूजा वगैरे करून आणि ती बॅग जशी ठेवली ती तशीच होती. तर सकाळी सकाळी मी बाकी सगळं आवरून घेतलं होतं आणि ताट लगेच मग मी असं ठरवलं की धुवून ठेवून देते, जेणेकरून जर तो तसाच ठेवला तर मग काढल्यानंतर त्याला जास्त डाग असतात आणि मग जास्त वेळ लागतो क्लीन करून घ्यायला. तर मी त्याला लगेच क्लीनही करून घेतला होता, घासून घेतला होता आणि पुसून ठेवून दिला होता. तर भांडी वगैरे आवरून झाली होती, चवडी ज शिजवून झाली होती, चवडी छान शिजवून झाली होती. पूर्ण मी सॉफ्ट त्याला केलेली नव्हती, थोडीशी राहू दिली होती जेणेकरून भाजीमध्ये तिला शिजवून घेईल बाकीची. तर पूर्ण अशी नरम चवडी शिजवलेली नव्हती. आणि इथे कांदा टमॅटो चिरून घेतला होता, लसूणची पेस्ट करून घेतली होती आणि तेल टाकून मोहरी जिरं हे नेहमीचंच असतं, तेलामध्ये मोहरी जिरं टाकून घेतलं होतं. त्यामध्ये कांदा परतून घेतला होता छान, लाल तिखट, हळद आणि जो घरगुती गरम मसाला असतो तो घातला होता आणि त्याला छान परतून घेतल्यावर त्यात टोमॅटो घातले आणि आता झाकण झाकून मी त्याला वाफवून घेत होती. जे टमॅ टोमॅटो टाकले ते छान असे त्यामध्ये शिजून जातील, टेस्ट छान लागते पूर्ण शिजल्यावर. मग मी झाकण झाकून दिलं होतं. इथे पाणी वगैरे काहीही टाकलं नव्हतं, वाफेतच ते वाफवणार होती. आणि इथं वरण भातही रेडी झालेला होता. तर भात वरण भातही काढून घेतला होता. आणि मी आज ना ॲप्रॉन घातलं होतं, ड्रेस व्हाईट होता आणि तो पटकन खराब होतो आणि भांडे घासताना मोस्टली मी ते वापरतेच वापरते. तर व भात खूप छान झालं, म्हणजे कुकरमध्ये खूप छान झालं होतं. पण कधी कधी काय होतं ना, डाळ म्हणजे आताची डाळ म्हणजे शिजते, पण कधी कधी ना डाळ शिजायची नाही त्यामध्ये प्रॉपर आणि भात असा छान गचगचीत झालेला असायचा. तर ते ताळमेळ जमायचा नाही अजिबात, म्हणून मग मी टाळ टाळायची त्या डब्यांमध्ये वरण भात लावायला. मग ते टेस्ट छान लागायची नाही, भात छान लागायचं तर वरण छान लागायचं नाही, वरण छान लागलं तर भात छान लागायचा नाही. पण आता सध्या जमला आणि खूप छान डाळ आणि भात झालं होतं, तर मी तेही तुम्हाला दाखवलं की मला जमलाय असं असं. तर इथे टमॅटो वगैरे छान मस्त वाफून झाला होता, शिजून झाला होता आणि त्यामध्ये जी चवडी वाफून घेतली होती, शिजून घेतलेली होती ती यात मी घातली आणि थोडं पाणी घातलं. खरं तर गरम पाणी घातलं असतं तर अजून छान झालं असतं, पण मी गरम पाणी वगैरे काही केलं नाही, तसंच पाणी ओतलं असो. तर पाणी थोडंच पाणी घातलं जेणेकरून जी चवळी थोडी शिजायची, म्हणजे शिजली होती बऱ्यापैकी, हात लावल्यावरती आरामात हे होत होती, पण अजून छान असं नरम झाली की मग टेस्ट त्याची छान लागते, म्हणून मग थोडं पाणी घातलं होतं. आणि आता मीठ घालून परत याला झाकण झाकून वाफवून घेणार. तर चवळीची भाजी अप्रतिम झाली होती, कोथिंबीर घातली होती. आणि मी अधूनमधून करत असते नेहमी, जर भाजी नसली घरात तर मग मी चवळीची भाजी करत असते. मला आवडते चवळीची भाजी वगैरे. मी मोस्टली डाळ वगैरे खात नाही, पण चवळीची भाजी मला आवडते. तर इथे सकाळीच कणिक मळून घेतलं होतं, म्हणून कणिक मळून घेण्याचा काही वेळ गेला नाही माझा त्यामध्ये. लगेच चपात्या करायला घेतल्या आणि चपात्या झाल्या होत्या. मी इथे सुरुवातीपासून काही दाखवलं नाही, शेवटची चपाती आहे ही. तर चपाती ही झाली होती करून. आणि पीठ जर छान सेट झालेलं असलं ना तर मग सगळ्या चपात्या फुलतात आणि नरमही तेवढ्या छान येतात. तर सकाळी रोनीत गेला त्यावेळेलाच मी संपूर्ण पीठ मळून ठेवलं होतं. मग दुपारच्या स्वयंपाकाचंही मी तेव्हाच तयार करून ठेवलं, तर त्या सगळ्या चपात्या नरम आणि छान फुलल्या होत्या. तर त्यानंतर स्वय स्वयंपाक झाला आणि लगेच आम्ही जेवायला बसलो. वेळ झालेलाच होता. आणि इथे बघू शकता चपाती, भात, चवळीची भाजी आणि वरण असं आजचा मेनू होता. तर जेवणं वगैरे झाली, सगळी जेवणं झाल्यानंतर ना ते आवरलं. भांडी आवरलेली नव्हती, भांडी मी तशीच ठेवली होती. आणि असं असतं ना की आपण ज्या दिवशी आपल्याला असं तयारी वगैरे करायची असते आणि वटपौर्णिमा होतीच आदल्या दिवशी, तर मग तयारी करताना ना सगळं जे सामान असतो आपला, इमिटेशन ज्वेलरी वगैरे ती सगळं असतो, मेकअपचा सामान असतो ना, तो लगेच आपला कपाटी बाहेर येत असतो, आपण ठेवतो तर ते लगेच सगळं बाहेर येत असतं आणि अस्ताव्यस्त होतं सगळं तयारी करत असताना. म्हणजे मी तरी असं करत असते, माझं होतंच होतं. मी तयारी करताना ना सगळ्या वस्तू बाहेर काढून ठेवते आणि हे चांगलं दिसेल का, ते चांगलं दिसेल का, असं करत करत सगळं संपूर्ण ते बांगड्या म्हणा किंवा गळ्यातलं म्हणा, काहीही वस्तू असू दे, ती संपूर्ण बाहेर येते. आणि नंतर मग जेव्हा आवरायची वेळ येते तेव्हा कळतं की अरे आपण केवढा पसारा घालून ठेवला. आणि मला जायचं ताईकडे होतं, तर मग मी सगळं जसं होतं ना तसं सम काढलं, बॅगेत भरलं आणि गेले. तर त्यानंतर बाकीचा पसारा ना असाच बाहेर राहिला होता, पडला होता आणि मी तशीच चालली गेली होती. तर मग ठरवलं की आपण एवढं सगळं काढलंच आहे बाहेर तर क्लीनच करून घेऊया. आणि उन्हाळा होता तर त्यामुळे धूळही झाली होती. मी वरची कपाटावरची मागे सगळी आवरून घेतलेली होती धूळ, पण मी आतला सामान आवरलेला नव्हता. खरं तर आजही काही प्लॅनिंग नव्हता माझा की आवरून घेऊ, कपड्यांच्या घड्या वगैरे करून घेऊ, असंही काही नव्हतं. पण ज्वेलरी जी सगळी बाहेर पड निघाली होती तर ते तेवढं क्लीन करून घेऊया असं होतं. कारण सकाळपासून ना आदल्या दिवशीची जी कामं राहिली होती तीच करण्यात बराच वेळ गेला होता आणि हे आता निघालंच होतं, तर मग क्लीन करून घेणं गरजेचं होतं. तर मग मी सगळं सेट करून घेत होती आणि जे ड्रावर्स वगैरे आहेत ना त्यामध्येही सामान असाच अस्ताव्यस्त, म्हणजे रचताना आपण छान रचून ठेवतो पण गेल्या म्हणजे जसं आपण वापरत जातो ना तसं ते अस्ताव्यस्त होत जातं. तर मग तेही ड्रावर्स वगैरेही काढून घेतलं होतं आणि क्लीन करून घेतलं होतं. माझ्याकडं मशीन आहे तर मी त्यानंच केलं आणि कोरड्या कापडानं पुसून घेतलं, ओल्या कापडानं काही पुसलं नव्हतं. कारण थोड्या दिवसात ना आम्हाला ते कपाट जे आहे ते चेंज करायचंच आहे, कारण ते चेंज करण्यावर आलेलं आहे. साधारण आता त्याला नऊ वर्ष झाले असतील कपाटाला आणि मुदत संपली आहे. आणि ते साधं कपाट आहे जे इंजिनिअरिंग वुड्समध्ये येतं, प्लायमध्ये येतं, त्यामधलं हे कपाट आहे आणि ते आता त्या बऱ्यापैकी खराब झालेलं आहे. तर मग नवीन कपाट घेणं गरजेचं आहे. खरं तर आमचं गेल्या दोन महिन्यापासून सुरू आहे कपाट घेण्याचं, पण प्रत्येक महिन्यात काही ना काही खर्च असतो, तर मग कपाटाची वेळ काही येत नाही. तर असंच आहे. आणि आम्ही फर्निचर वगैरे काही करून घेणार नाही आहे, साधंच कपाट घेणार आहे. कारण फर्निचर घेतलं तर मग सेट राहतं आणि असं म्हणून आम्हाला सेट फर्निचर असं काही घ्यायचं नाही आहे, म्हणून मग आम्ही मुव्हेबल कपाटच घेणार आहे. तर जे आहे त्याचं जे ड्रावर्स आहेत तेही बऱ्यापैकी खराब झालेले आहेत. आणि रोणीत लहान होताना त्यावेळेला आमचं एक चुकलं, ही कपाट बऱ्याच दिवस अजून गेली असती, खूप दिवस गेली असती. पण काय झालं, घेताना आम्ही ना बाहेर ड्रावर्स असलेलं कपाट घेतलं, तर चुकूनही तसं कपाट कोणीच घेऊ नका. ते कपाट पटकन खराब होतं. तुम्ही कशातही बनवा, चांगल्या प्लायमध्ये जरी बनवलं तरी ते बाहेरचं कपाट, बाहेरचे जे ड्रावर्स असतात त्यामध्ये जर आपण कपाट घेतलं तर ते टिकत नाही. आणि आणि मी अशा हेतूने घेतलं होतं की जेणेकरून ड्रेसिंग टेबल घेण्याची गरज पडणार नाही आणि सारखं सारखं कपाट उघडण्याची गरज पडणार नाही. ड्रावर्समध्ये जर आपण रोजचा सामान ठेवला, म्हणजे कंगवा म्हणा, टिकल्या, पावडर, क्रीम जे काही असलं ते ड्रावर्समध्ये आपण आरामात ठेवू शकतो. म्हणून मग मी असं कपाट घेतलं होतं त्यावेळेला. तर इथे ना रोनीची वेळ झाली होती, तर मी त्याला आणायला गेले होते आणि तिकडनं आल्यावर पटपट सगळं आवरून घेतलं होतं. तर मी अशा हेतूने ते कपाट घेतलं होतं, ड्रेसिंग टेबल विथ कपाट होईल म्हणून. पण खरं ते काय झालं, फसलं आणि अजिबात टिकलं नाही ते. काय होतं, ते ड्रावर जेव्हा आपण आत बाहेर आत बाहेर सारखं करतो आणि कपाट आमचं बऱ्याचदा मूव्ह झालेलं आहे. म्हणजे आम्ही आधी मुंबईला होतो आणि तिथून पुण्याला शिफ्ट झालो, त्यावेळेलाही ते कपाट तिथून इथे आलं आणि परत इथे रेंटेड घर होतं. तर तिथूनही दोन तीन वेळा आम्ही शिफ्ट केलं, इकडनं तिकडे, तिकडनं इकडे, आणि त्यानंतर आता स्वतःच्या घरात आम्ही शिफ्ट झालो आहे. खरं तर त्यानंतर आम्ही मूव्ह केलं नाही, पण ते इतक्यादा इकडनं तिकडनं करण्यामध्ये ना त्याचे डोअर्स वगैरे सगळं असं खालीवर झालं आहे आणि त्यामुळे काय होतं, ते डोअर्स आणि ड्रावर्स एकमेकांना लागतात, त्यामुळे ते ड्रावर्स खराब झाले आणि आमचं चालू आहे कपाट घ्यायचं. तर तेही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल कधी घ्यायचं आहे आणि घेऊ तेव्हा नक्कीच त्याचाही व्लॉग बनेलच. तर सगळं आवरून झालं होतं, तिथला पसारा वगैरे सगळा क्लीन करून घेतला आणि संध्याकाळ म्हणजे जवळजवळ पाच वाजले होते आणि आता मी चहा करून घेत होते. मिस्टर घरी असले तर संध्याकाळचा चहा हा होतोच आणि गेले मी चार महिने चहा पिलेला नव्हता, चहा बंद केलेला होता. जानेवारीपासून मी चहा पिलेला नव्हता, मागच्या गेल्या मागच्या महिन्यापर्यंत मी चहा पिला नव्हता, पण हे आठ दिवस जे आहेत मागचे सारखा चहा सुरूच आहे, म्हणजे पिलाच जातो. त्यांच्यासाठी थोडा बनवला, स्वतःसाठी थोडा बनतोच असो. तर आता असं करत करत चहा सुरू झाला आहे माझा. मी प्रयत्न करते की परत बंद करावा, माहीत नाही होईल की नाही होईल, असो. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.